12 राशीनुसार अक्षय तृतीयेला खरेदी करा सोन्याऐवजी हा धातू. अक्षय तृतीयेच्या दिवशी राशीनुसार विशिष्ट वस्तू खरेदी केल्यास शुभ आणि सकारात्मक परिणाम मिळतात. या दिवशी सोने आणि चांदी खरेदी करणे शुभ मानले जाते, परंतु राशीनुसार काही विशेष वस्तू निवडल्यास अधिक लाभ होऊ शकतो. अक्षय म्हणजे जे कधीही संपत नाही आणि म्हणूनच असे म्हटले जाते की अक्षय तृतीया ही अशी तिथी आहे ज्यामध्ये सौभाग्य आणि शुभ परिणामांचा कधीही क्षय होत नाही. या दिवशी केलेले कार्य मनुष्याच्या जीवनात कधीही न संपणारे शुभ फल देते. म्हणूनच असे म्हटले जाते की या दिवशी एखादी व्यक्ती जिंकल्यानंतरही चांगले कर्म आणि दान करते, त्याचे शुभ परिणाम मोठ्या प्रमाणात मिळतात आणि शुभ परिणामांचा प्रभाव कधीही संपत नाही. राशीनुसार खरेदी करा या वस्तू. मेष राशीसाठी अक्षय तृतीयाला कोणता धातू खरेदी करावा? मेष राशीच्या लोकांनी मसूर डाळ खरेदी करणे शुभ आहे. मसूरचा संबंध मंगळ आणि सूर्य या ग्रहाशी येतो. असे म्हणतात मेष राशीचा स्वामी ग्रह देखील मंगळ आहे. या राशीच्या लोकांसाठी लाल रंगाचे वस्त्र, तांब्याचे भांडे किंवा लाल फुलांचे हार खरेदी करणे शुभ मानले जाते. वृषभ राशीसाठी अक्षय तृतीयेला खरेदी करा या वस्तू. वृषभ राशीच्या स्वामी ग्रह शुक्र आहे. वृषभ राशीने तांदूळ आणि बाजरी खरेदी करावी. ज्योतिष आणि धर्मशास्त्रात तांदळास धन, धान्य, सुख, समृद्धी आणि वैभवाशी जोडले जाते. धार्मिक मान्यतेनुसार लक्ष्मी मातेस तांदूळ प्रिय असल्याचं म्हटलं जातं. तसेच ज्योतिषशास्त्रात तांदळाचा चंद्र आणि शुक्र ग्रहाशी संबंध असल्याचं म्हटलं जाते. या राशीच्या लोकांसाठी चांदीचे दागिने किंवा पांढरे वस्त्र खरेदी करणे शुभ मानले जाते. मिथुन राशीसाठी अक्षय तृतीयाला कोणती वस्तू खरेदी करावी ते जाणून घ्या. मिथुन राशीच्या लोकांनी मूग, धने आणि कपडे खरेदी करावे. मिथुन राशीचा स्वामी ग्रह बुध आहे. या वस्तूंचा संबंधही बुध ग्रहाशी येतो. मिथुन राशीच्या लोकांनी मूग, धने आणि कपडे खरेदी करावे. मिथुन राशीचा स्वामी ग्रह बुध आहे. या वस्तूंचा संबंधही बुध ग्रहाशी येतो. लोकांसाठी हिरव्या रंगाचे वस्त्र, हिरव्या रंगाचे पाकिट किंवा हिरवी रत्ने खरेदी करणे शुभ मानले जाते. कर्क राशीसाठी अक्षय तृतीयेला कोणत्या वस्तूंची खरेदी करावी ते पहा. कर्क राशीच्या लोकांनी दूध आणि तांदळाची खरेदी करावी. कर्क राशीचा स्वामी ग्रह चंद्र आहे.
आणि या वस्तूंचा संबंध चंद्राशी येतो. या राशीच्या लोकांसाठी मोती किंवा चांदीचे दागिने खरेदी करणे शुभ मानले जाते. सिंह राशीसाठी अक्षय तृतीयेला कोणत्या वस्तूंची खरेदी करावी हे जाणून घ्या. सिंह राशीच्या लोकांनी लाल फळे आणि तांबे खरेदी करावे. सिंह राशीचा स्वामी ग्रह सूर्य असून या वस्तूंचा संबंध सूर्यग्रहाशी येतो. या राशीच्या लोकांसाठी सोन्याचे दागिने किंवा तांब्याचे भांडी खरेदी करणे शुभ असते. कन्या राशीसाठी अक्षय तृतीयेला कोणत्या वस्तूंची खरेदी करावी ते पहा. कन्या राशीच्या लोकांनी मूग खरेदी करावे. कन्या राशीचा स्वामी ग्रह बुध आहे. मुगाचा संबंध बुध ग्रहाशी येतो. या राशीच्या लोकांसाठी हिरवे वस्त्र, हिरवी रत्ने किंवा तांब्याचे भांडी खरेदी करणे शुभ मानले जाते. तूळ राशीसाठी अक्षय तृतीयेला कोणत्या वस्तूंची खरेदी करावी? मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तूळ राशीच्या लोकांना अक्षय तृतीयेला साखर आणि तांदूळ खरेदी करावे. तूळ राशीचा स्वामी ग्रह शुक्र आहे. शुक्र ग्रहाचा संबंध साखर आणि तांदळाशी येतो, त्यामुळे हे खरेदी करणे तुमच्यासाठी शुभ ठरेल. या राशीच्या लोकांसाठी पांढरे वस्त्रे, चांदीचे दागिने किंवा तांब्याची भांडे खरेदी करणे शुभ असते. वृश्चिक राशीसाठी अक्षय तृतीयेला कोणत्या वस्तूंची खरेदी करावी? वृश्चिक राशीचा स्वामी ग्रह मंगळ आहे. वृश्चिक राशीच्या लोकांनी गूळ खरेदी करा. गुळाचा संबंध सूर्यग्रहाशी असून मंगळ आणि सूर्य मित्र राशी मानले जातात. या राशीच्या लोकांसाठी लाल रंगाचे वस्त्र, तांब्यांची भांडी किंवा लाल फुलांचे हार खरेदी करणे शुभ मानले जाते. मित्रमैत्रिणींनी, व्हिडिओतील माहिती आवडली तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धनुराशीसाठी अक्षय तृतीयेला कोणत्या वस्तूंची खरेदी करावी? धनुराशीच्या लोकांनी अक्षय तृतीयेला केळी आणि पिवळा तांदूळ खरेदी करावा. धनुराशीचा स्वामी ग्रह गुरु आहे आणि या वस्तू गुरुग्रहाशी संबंधित आहे. या राशीच्या लोकांसाठी सोन्याचे दागिने, पिवळ्या किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र खरेदी करणे शुभ असते. मकर राशीसाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणत्या वस्तूंची खरेदी करावी ते पहा. मकर राशीच्या लोकांनी अक्षय तृतीयेला काळे मसूर, उडीद, दही या वस्तूंची खरेदी करावी. मकर राशीचा स्वामी ग्रह शनी असून या वस्तूंचा संबंध शनी ग्रहाशी येतो. या राशीच्या लोकांसाठी काळ्या रंगाचे वस्त्र किंवा काळ्या रत्नांचे दागिने खरेदी करणे शुभ मानले जाते.
कुंभ राशीसाठी अक्षय तृतीयेला कोणत्या वस्तूंची खरेदी करावी? कुंभ राशीच्या लोकांनी अक्षय तृतीयेला काळे तीळ आणि कपडे खरेदी करावे. कुंभ राशीचा स्वामी ग्रह शनी असून या वस्तूंचा संबंध शनी ग्रहाशी येतो. या राशीच्या लोकांसाठी पांढरे वस्त्र किंवा चांदीचे दागिने खरेदी करणे शुभ असते. मीन राशीसाठी अक्षय तृतीयेला कोणत्या वस्तूंची खरेदी करावी? मीन राशीचा स्वामी ग्रह बृहस्पती आहे. मीन राशीच्या लोकांनी हळद आणि चणा डाळ यांची खरेदी करावी. या वस्तूंचा संबंध गुरुग्रहाशी येतो. या राशीच्या लोकांसाठी पिवळ्या रंगाचे वस्त्र किंवा सोन्याचे दागिने खरेदी करणे शुभ असते. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.